नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा पहिला टप्पा 19 तारखेला ज्याचं मतदान होतं आहे आणि 17 तारखेला प्रचार संपणार आहे. म्हणजे आता फक्त 3च दिवस, 3-4 दिवस फक्त शिल्लक राहिलेले आहे. अपेक्षा अशी होती की सगळे विरोधक मिळून एकत्र येतील आणि ते असे एक काहीतरी प्रचाराचा धडाका लावतील, किमान काही मुद्दे समोर आणतील किंवा काही प्रचार सभा सगळे इंडिया आघाडीचे नेते एकत्र आहेत आणि ते आपल्यासमोर काहीतरी मतदारांच्या समोर ठेवतील. दुर्दैवाने असं काहीही घडू शकलेलं नाही. म्हणून आम्ही जे शीर्षक देत असताना म्हणजे तिकडे सत्ताधाऱ्यांनी प्रचाराची धामधूम लावलेली आहे आणि विरोधी आघाडीवरती सगळी सामसूम आहे. त्याचे 2-3 कारणं आहेत. एक तर सरधोपट कारण असं दिलं जातं की विरोधकांचे नेते उचलून तुरुंगात टाकलेले आहेत. म्हणजे खरं तर ते भ्रष्टाचारी आहेत ही गोष्ट लपवली जाते. 2-2 मुख्यमंत्री तुरुंगात म्हणजे प्रत्यक्ष त्यांनी काय भ्रष्टाचार केला याच्याबद्दल बोललं जात नाही. त्यांना ईडीनं आधीपासून समन्स दिलेले आहेत त्याच्याबद्दल काही बोललं जात नाही. आणि हा वासा आणला जातो की बघा निवडणुकीच्या तोंडावरती कसं तुरुंगात टाकले. खरं तर न्यायालयाने ही याचिका फेटाळताना स्पष्टपणे सांगितलेलं होतं की निवडणुकीचा आणि याचा राजकीय काही संबंध नाही. हे जे आर्थिक गैरव्यवहार आणि बाकीच्या गोष्टी चालू आहेत ते कायद्याप्रमाणे त्याच्यावरची कारवाई चालू आहे. दुसरा एक मुद्दा असा होता ह्या सगळ्या इंडिया आघाडीच्या बाबतीतलं की कुठलं तरी एक नॅरेशन, तुम्हाला ह्याच्या विरोधामध्ये नेमकं काय मुद्दा आणायचा आहे. 2014च्या निवडणुकीचं वातावरण लक्षात घ्या. हेच आम आदमी पक्ष, हेच अण्णाच्या नेतृत्वाखालची इंडिया अगेन्स्ट सगळी चळवळ, ह्या सगळ्यांनी एक नॅरेशन सेट केलेलं होतं आणि त्याला पूरक म्हणून भारतीय जनता पक्षाने जेव्हा मोदींना पंतप्रधान पदाचा उमेदवार घोषित केलं आणि सगळीकडं एक प्रचाराची एक सगळी धूम माजवलेली असताना त्याच्यामधला हा मुद्दा फार स्पष्टपणे समोर आलेला होता. भ्रष्टाचाराच्या विरुद्ध किंवा हे नेतृत्व कसं कमकुवत आहे आणि मनमोहन सिंग यांचं जे सगळं दुबळेपणा होता नेतृत्वाच्या बाबतीतला, हा जो स्पष्टपणे समोर आला होता UPA 2च्या शेवटच्या काळामध्ये, म्हणजे जो तो अध्यादेश टराटरा राहुल गांधींनी फाडणे आणि ह्यांनी शांत बसणे, त्याच्यावरती काहीच प्रतिक्रिया न देणे, ह्या सगळ्यातून ह्याचं एक इनकॅशमेंट सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी तेव्हाच्या विरोधक असलेल्या भारतीय जनता पक्षाने आणि चळवळ म्हणून तेव्हा इंडिया अगेन्स्ट करप्शन आम आदमी पक्षाची नंतर स्थापना झाली. आता एक लक्षात घ्या, तुम्ही ह्या पार्श्वभूमीवर आता 10 वर्षाच्या नंतर 2019चं काय आपण बाजूला ठेवू, <clears throat> तुम्ही असा कुठला मुद्दा समोर आणलेला आहे? हे नुसतं आरडाओरडी करतात पंतप्रधान मोदींच्या नावानं, वैयक्तिक पातळीवरती घाणेरड्या शब्दामध्ये बोलतात, पण प्रत्यक्षामध्ये तुम्हाला असे एक काहीतरी मुद्दा समोर आलेला आहे. बरं, ते कमी पडलं म्हणून की काय, ह्यांची जी भाषणं तुम्ही बघा, राहुल गांधीचं आत्ताचं जे एक भाषण आहे त्याच्यावरती विचित्र पद्धतीनं आता ते मुद्दा समोर आला म्हणून चर्चा होते आहे की प्रत्येकाला 8,500 रुपये महिना कसा देऊत आणि खाट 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 तुमच्या खात्यामध्ये पैसे कसे जमा होतील. अरे हे काय शब्द आहेत?
तुम्ही इतकी वर्ष सत्ता उपभोगलेली आहे, तुमचा पक्ष जाऊ द्या, 2004 ते 14 UPAचं सरकार होतं, राहुल गांधी स्वतः खासदार होते, असं नाही की त्यांना माहिती नाही. मग त्यांना सरकारी प्रक्रिया काय माहिती नाही? कुठल्याही लाभार्थींना पैसे कसे पोहोचवायचे किंवा त्याच्या बाबतीत काय आहे हे तुम्हाला काहीच माहिती नाही. कुठलीच योजना तुम्ही जाहीर करत नाही. या पूर्ण आता म्हणजे 4-5 दिवस उरलेले आहेत पहिल्या मतदानाच्या टप्प्याच्या प्रचारासाठी आणि तुम्हाला आजतागायत एक असं नॅरेशन, काहीतरी मुद्दा घेऊन समोर येता नाही आलेलं लोकांच्या. हे वारंवार सत्ताधाऱ्यांकडे बोट दाखवतं. उलट सत्ताधाऱ्यांनीच इनकॅश केलेलं आहे की आम्ही विकास कामं कशी केलेली आहेत, लाभार्थींपर्यंत काय शौचालय कसे पोहोचले, घरकुलाची योजना कशी पोहोचलेली आहे, म्हणजे त्याच्या चुलीतला धूर म्हणजे गॅस पोहोचवल्यामुळे धूर कसा कमी झालेला आहे, असंख्य गोष्टी, नळाद्वारे पाणी कसं कुठं पोहोचवले, वीज कुठं पोहोचवली, ह्याचे मुद्दे ते जोरकसपणे मांडायला लागले. दुसरी गोष्ट म्हणजे जो काही रस्त्यांचा विकास या सगळ्या काळामध्ये झाला, नितीन गडकरी मंत्री ज्या खात्याचे आहेत त्या खात्यानं ज्या मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट, संरचनांच्या विकासाची जी कामं करून दाखवली, अगदी काश्मीरमधला जो पूल आहे सगळ्यात आव्हानात्मक असा, तो पण प्रत्यक्ष कार्यान्वित कसं झाला, हे सगळं फिरत आहे समाज माध्यमांमध्ये, हे सगळं त्यांच्या बोलण्यामधून येत आहे. आणि तुम्ही हे बाजूला ठेवून ह्याला कुठलंही उत्तर ठामठोकपणे न देता खरं तर सगळ्या विरोधकांनी मिळून त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये त्यांनी केलेल्या अशा कामांचं सुद्धा प्रचाराचा धडाका सुरू करायला पाहिजे होता. पण तसं होताना दिसत नाहीये. म्हणजे विरोधकांमधले Congress तर निकम्मे पक्ष सोडून द्या, ज्यांचं काय नेतृत्व कसं आहे काय ते, प्रादेशिक पक्ष ज्यांना त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्तीचा अभिमान तयार झालेला, गर्व अभिमानाच्या पलीकडे जाऊन, ते पण असं काही मांडायला तयार नाही. <clears throat> यांच्या हातामध्ये जी राज्य आजही आहेत त्या राज्यांमध्ये यांनी विकासाचं काय आणि कशा पद्धतीचं वेगळं प्रारूप मांडून दाखवलं, राबवून दाखवलं, मांडूनच नाही नुसतं, मग त्याची उदाहरणं द्यायची ना. आज केरळ असो, तामिळनाडू, पश्चिम बंगाल ही जी मोठी राज्य आहेत किंवा ओडिसासारखं छोटं राज्य, ते निदान शांत आहेत, ते काही दावे तरी करत नाही. किंवा आंध्र प्रदेश आहे, जगनमोहन रेड्डी जिथं आहे तिथे, ह्या सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये किंवा आता कर्नाटक भाजपच्या ज्या हातामध्ये आलेलं आहे त्याही ठिकाणी म्हणजे वारंवार जी काही अडचण समोर येते ती अशी आहे की यांच्या हातामध्ये जी राज्य आहेत त्या राज्यांमधले तुम्ही विकासाचे काय आणि कसे मॉडेल सगळे राबवले ते तुम्हाला सांगता येत नाही. आणि तुम्ही आरोप असा करायला लागलात की हे काय मंदिर मस्जिद करतात आणि बाकीचे मूळ प्रश्नाला हात घालत नाही, तेच उलट मूळ प्रश्नाच्या बाबतीत निदान चर्चा तरी करायला लागलेत सत्ताधारी आजचे. तुम्ही मोदींचं कुठलंही भाषण काढून तपासा, मोदी हे वारंवार, बरं केवळ हे प्रचाराचं भाषण असं नाही, इंडिया टुडेच्या कॉन्क्लेव्हमध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं फटकार लावली होती या सगळ्या पत्रकारांना त्यांना, आणि आपल्या कारकिर्दीतल्या 75 विकासात्मक कामाचे मुद्दे 1 2 3 4 5 6 असे एक न एक एक न एक करत मांडले, त्याचं काहीही कोणाला उत्तर देता नाही आलं.
ज्या पद्धतीचा विकास असो किंवा ज्या पद्धतीचं आर्थिक उन्नतीचं धोरण त्यांनी राबवलं त्याचे प्रत्यक्ष फळं दिसत आहेत. बाजारपेठेचा विस्तार काय आणि कसा झाला, तंत्रज्ञानाचा वापर काय आणि कसा झाला, ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत म्हणजे सत्ताधारी एकीकडं तुम्ही जे म्हणता आहात म्हणजे त्यांनी ज्या रस्त्याला सगळा प्रचार नेलेला आहे तिकडे तुम्ही जायलाच तयार नाहीत. त्यांनी जे आपकी बार 400 पार म्हणल्याच्या नंतर तुम्ही सगळे त्या झपटमध्ये आलात आणि सगळे 400 होतील की नाही ह्याच्यावर चर्चा करा. खरं तर प्रत्यक्ष सत्ता स्थापन करायला फक्त 273 खासदार पाहिजेत. 273 खासदार आताही भाजपच्या चिन्हावरती निवडून आले तर भाजपचा पंतप्रधान होतो, त्याच्यासाठी काही वेगळं सांगायची गरज नाही, हे माहिती आहे सगळ्यांना. 543 इतकी संख्या आहे लोकसभेची, अर्ध्यापेक्षा जास्त म्हणजे 273 खासदार लागतात. मग हे सगळं 272च. मग हे सगळं एवढं माहीत असताना तुम्ही त्या 400च्या आकड्यामध्ये अडकले कशासाठी? ते त्यांनी सेट केलेला अजेंडा आहे, त्यांनी लावलेला सापळा आहे, त्याच्यामध्ये जाऊन अडकायची गरजच नसती ना. आता मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, उद्या निकाल लागल्याच्या नंतर असं समजा की 400च्या ऐवजी त्यांचे काहीतरी 380 370 झाले तर हे लगेच ओरडतील, बघा 400 म्हणले होते कुठे 400 झाले. अरे ती म्हणायची गोष्ट आहे, तशा अर्थाने जुमलाच येतो 400 पार म्हणजे, आणि त्याच्यावर अडकायची काही गरजच नाही. सत्ताधारी ज्या पद्धतीनं एखादा असं काय म्हणता येईल त्याला जाळं टाकायला लागले तर तुम्ही त्याच्यामध्ये अलगद जाऊन अडकतात कशा? बरेच जणांना आमच्याकडे खाली काही जण कॉमेंट करतात की तुम्ही काहीतरी काय BJPचे पेढेत अंधभक्त, बाजूला ठेवा ते सगळा विषय, आम्ही काय बोलतो ते बाजूला ठेवा. आत्ता मी तुमच्यासमोर ज्याच्यासाठी हा Video करतोय, 5 दिवस राहिलेले, 3च दिवस राहिले जातात. आज 14 तारीख आहे, 17 तारखेला प्रचार संपणार आहे. आज शेवटचा दिवस आहे, रविवार म्हणजे शेवटचा रविवार आहे त्या प्रचारातला. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो आत्ताच, अजून दिवस संपूर्ण म्हणजे संपायचा आहे. विरोधकांनी सगळ्यांनी एकत्र मिळून एक रॅली केली आहे असं तुम्हाला एकही उदाहरण सापडणार नाही. ह्याच्या नेमकं उलट सत्ताधारी ज्या मोठ्या प्रमाणात रॅली करतात आणि आपल्याबरोबरचे जे सहकारी पक्ष आहेत त्यांनाही घेतात. अगदी मोदी Maharashtra मध्ये येऊन आपल्याबरोबरच आपले जे सहकारी पक्ष आहेत त्यांच्याही उमेदवारांसाठी प्रचार करतायत, हे चित्र त्यांनी समोर आणलेलं आहे. आणि ह्याच्या नेमकं उलट आजचा शेवटचा रविवार आहे, दिवस संपेपर्यंत तुम्ही तपासा, आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये याची चर्चा करूत वाटल्यास. विरोधकांनी सगळ्यांनी एकत्र मिळून एक मोठी सभा पहिल्या प्रचाराचा टप्पा संपतानाचा शेवटचा रविवार आहे म्हणून घेतली असं चित्र दिसत नाही. काहीतरी नॅरेशन तुम्ही समोर आणलेलं आहे आणि एखादा विषय चर्चेमध्ये आला आणि त्या विषयावरती सत्ताधारी बॅकफूटवरती गेले असं चित्र दिसत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या प्रत्यक्ष मतदान म्हणजे 19 तारखेला पहिलं मतदान होणार आहे. अगदी खालच्या म्हणजे बूथ पातळीपर्यंत जो कार्यकर्त्यांचा जो सगळा एवढा मोठा संच उभा राहावा लागतो, आताही तो उभा केलेला विरोधकांनी दिसत नाही. या ज्या 5 मतदारसंघामध्ये, Maharashtra पुरतं बोलतो मी, विदर्भ पूर्व विदर्भातल्या 5 मतदारसंघामध्ये आता मतदान होणार आहे 19 तारखेला.
पण आताही विरोधकांकडे अक्षरशः प्रत्यक्ष बूथप्रमाणे कार्यकर्ते नेमलेले आहेत असं घडत नाहीये. काही ठिकाणी कार्यकर्ते भेटलेले नाहीत, पैसे देऊन माणसं लावलेले आहेत. म्हणजे ही तुमची तयारी आहे, जेव्हा की इलेक्शन ह्या काळात होणार आहे आधीपासून माहीत होतं. नियोजित वेळेमध्येच निवडणुका होत आहेत. जे असं तोंड वरती करून म्हणले होते लिब्रांडू पत्रकार की 2019 निवडणूकच होणार नाही, राम जरी पृथ्वीवरती आला तरी मोदी पंतप्रधान होणार नाहीत, झालेले निकाल हे मान्य करणार नाहीत, सत्ता सोडणार नाहीत, दंगे होतील. 5 वर्षे उलटून गेले, 19 सोडा, आत्ताच 2024ची निवडणूक सुद्धा शांततेमध्ये पार पडते आहे. पहिला निवडणूक प्रत्यक्ष मतदानाचा टप्पा समोर आलेला आहे आणि हे जे काही भंकस अशी भविष्यवाणी करणारे ते तर गायबच झाले, ते सोडून द्या. पण जे विरोधक प्रत्यक्ष रणांगणामध्ये उतरून लढतायत त्यांनी सुद्धा अपुरं मनुष्यबळ म्हणा किंवा अपुरी शक्ती म्हणा किंवा मानसिकताच नाही. आणि एक शेवटचा मुद्दा मी तुम्हाला आवर्जून सांगतो, जेव्हा वारंवार विचारले जात होतं की मोदीच्या विरोधामध्ये कोण चेहरा आहे, तर चेहरा तर नाहीच आहे, उलट ह्यांनी आता कबूल केलेलं आहे की मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी निवडणूक नसून मोदी विरुद्ध we the people of India, आम्ही भारताचे लोक अशी लढाई आहे आणि लोक रस्त्यावरती उतरून ही लढाई लढत आहेत. हा इतकं भंकस वाक्य आहे. आज तागायत भारतातली एकही निवडणूक कोणीतरी एक नेता, पक्ष आणि त्याच्या विरोधामध्ये जनता अशी झालेली नाही. प्रत्येक वेळी जेव्हा बदल झाले तेव्हा समोर एखादा चेहरा होता, एखादी आघाडी होती. जनता पक्षाच्या काळात सुद्धा जयप्रकाश नारायण सारखा चेहरा होता, जनता दलाच्या काळात सुद्धा विश्वनाथ प्रताप सिंग सारखा चेहरा होता. आणि जेव्हा हे UPA म्हणतात तेव्हा UPAला बहुमत मिळालेलं नाही, लक्षात घ्या. विरोधामध्ये जाऊन लोकांनी कडबोळं केलं आणि त्यांनी म्हणजे निवडणूक झाल्याच्या नंतर, निकालाच्या नंतर ते एकत्र आलेले आहेत, म्हणजे निवडणूक लढल्या गेलेली नाहीच आहे अशी. त्याच्यामुळे आताचा जो मुद्दा समोर येतो आहे की मोदी विरोधामध्ये भारतीय लोक, हा भंकसपणा आहे. विरोधक एक अजेंडा सेट करण्यामध्ये किंवा एक वातावरण तयार करण्यामध्ये सत्ताधाऱ्यांच्या विरोधात पहिल्या टप्प्याच्या ह्याच्यामध्ये पूर्णपणे अपयशी ठरले असं चित्र समोर दिसतं आहे. इथंच थांबूयात. धन्यवाद.